परिवार एकदम आपल्याला वेगळा पाहायला मिळतो. आपण जर गणेशाचा विचार केला तर गणेशाची आई पार्वती. कोण आहे? पार्वती. आणि कार्तिकाचा जर विचार केला, कार्तिक भगवान एकटे महादेवाचे आहेत. पार्वतीचा आणि कार्तिकचा काही संबंध नाही. वैयक्तिक महादेवाचे कार्तिक आहेत आणि पार्वतीचे गणपती आहेत. तुम्ही जर गणेशाचा डीएनए आणि कार्तिकेचा डीएनए टेस्ट केला की यामध्ये गणपतीमध्ये महादेवाचा काही संबंध नाही आणि कार्तिकमध्ये पार्वतीचा डीएनए वेगळा येईल, भिन्न आहे. माझ्या भगवान शंकराचा परिवार जर पाहिला तर परिवारामध्ये एक मुलगा एकाचा आणि एक मुलगा एकाचा, एक पार्वतीचा गणपती आणि कार्तिक महादेवाचा. म्हणले ही एक विशेषता आहे महादेवाच्या परिवारातली. महादेवाच्या परिवारातली दुसरी विशेषता आहे, म्हणले महादेवाचे जर आपण वाहन पाहिले, वाहन, तर महादेवाचं वाहन आहे नंदी, बायकोचं पार्वतीचं वाहन आहे बब्बर शेर, गणपतीचं वाहन आहे उंदीर आणि महादेवाच्या गळ्यामध्ये साप. आता हे सगळ्यांचं जर आपण परीक्षण निरीक्षण केलं की सगळे एकामेकाचे विरोधी आहेत. सापाचं आणि उंदराचं कधी जमतंय का? तुम्ही सापाला आणि उंदराला कधी एकत्र खेळताना पाहिलं का? खेळताना नाही पाहिलं, गिळताना पाहिलं. उंदराचं आणि सापाचं बिलकुल जमत नाही. परंतु महादेवाचा परिवार समजून घ्या. महादेव जर समजून घ्यायचे असतील तर अगोदर परिवार समजून घ्या. महादेवाच्या परिवारामध्ये महाराज, महादेवाच्या गळ्यामध्ये साप आहे आणि पोराचं वाहन गणपतीचं उंदीर आहे. सापाचं आणि उंदराचं बिलकुल जमत नाही. परिवार कसा आहे पहा. साप उंदराचा विरोधी. आपण कार्तिकेचं वाहन पाहिलं तर कार्तिकेचं वाहन काय आहे? मोर. मोराचं आणि सापाचं जमतंय का? नाही. माता पार्वतीचं वाहन आहे शेर, वाघ, सिंह आणि भगवान शंकराचं वाहन आहे नंदी. नंदीचं वाघाचं सिंहाचं जमतंय का? म्हणले मोर सापाचा विरोधी, साप उंदराचा विरोधी, सिंह वाघ नंदीचा वैरी. परंतु महादेवाच्या परिवारामध्ये हे सर्वजण एका डिशमध्ये नाश्ता करतात.
महादेवाच्या परिवारामध्ये हे सर्व सोबत एकत्रित राहतात. मग महादेवाचा परिवार तुम्हाला मला हा हे शिकवतो की जसा महादेवाचा परिवार आहे तसा जोपर्यंत तुमचा परिवार होत नाही तोपर्यंत महादेवाची कृपा तुमच्यावर होत नाही. मग तुम्ही म्हणाल काय करावं लागेल? साप आणावं लागेल का? उंदीर आणावं लागेल का? सिंह एखादा घरी पाळून ठेवावा लागेल का? शिवमहापुराण कथा सांगते, तुम्ही वाघ पाळू नका, सिंह पाळू नका, उंदीर पाळू नका, साप पाळू नका. म्हणले महादेवाने विषारी साप असून त्याचा स्वीकार केला. म्हणले तुम्ही महादेवाचे भक्त आहात, कोणी तुम्हाला अति घाण शब्दामध्ये बोललं तरी तुम्ही सहन करा. हा महादेवाचा भक्त. आता आपल्याला सहन होतंय का बरं? खरं सांगा. इथं माना हलवणं लय सोपं आहे, इथं सांगणं बी खूप सोपं आहे, इथं ऐकणं बी खूप सोपं आहे, परंतु घरी गेल्यानंतर असं जर कोणी आर्य केलं तर आपण कार्य करतो. महादेवाचा परिवार पहा. म्हणून ज्याच्याकडे महादेवाची सेवा आहे, ज्यांच्या घरी महादेवाची सेवा आहे, त्याने अगोदर महादेवाचा परिवार डोळ्यासमोर आणायचा. आणि ज्यावेळी महादेवाचा परिवार तुमच्या डोळ्यासमोर येईल त्यावेळी तुमचाही परिवार तसा जर तुम्ही बनवत गेले तर महादेवाची पूर्ण कृपा तुमच्यावर होईल. महादेवाची कृपा व्हावी म्हणूनच कथा ऐकावी. म्हणून तर गायले महाराज, तो नित्य एकांतामध्ये मशानामध्ये राहणारा परंतु नित्य देणारा देव महादेव आहे. आणि त्या महादेवाला जवळ करण्याकरता, त्या महादेवाला आपलंस करण्याकरता जे महादेवाला प्रिय ते देणं, महादेवाला अतिप्रिय. म्हणून तुम्ही जर भागवत ऐकलं असेल तर भागवतामध्ये गोपींना जर सगळ्यात जास्तीचा राग कोणाचा येत असेल तर गोपीला सगळ्यात जास्तीचा राग त्या भगवान श्रीकृष्णाच्या बासरीचा यायचा. कोणाचा राग यायचा? बासरीचा. का बरं? त्या गोपींना वाटायचं त्या बासरीचं काय पुण्य आहे, 24 तास सोबत कमरेला. कारण भागवतामध्ये वर्णन आलं, भगवान श्रीकृष्ण झोपले तरी बासरी बाजूलाच. ज्यावेळी वनामध्ये जंगलामध्ये गाई सांभाळायला गेले, मधुवनामध्ये गाई सांभाळायला गेले त्यावेळी बासरी कमरेला. त्या गोपी म्हणायच्या आपण किती आभागी आहेत, त्या बासरीचं काय पुण्य आहे, 24 तास सोबत राहते. म्हणून एक सांगू, तुमच्या देवाच्या अंगावर जे वस्त्र आहेत ते देवाचे वस्त्र सुद्धा काहीतरी पुण्यात्मा आहेत, काहीतरी महात्मा आहेत, जे 24 तास भगवंताच्या अंगावर राहतात.
मला वाटतं फूल सुद्धा ते फूल भाग्यवान आहे जे देवावर अर्पण केलं जातं. जे फूल भगवंतापर्यंत पोहोचतं ते फूल भाग्यवान आहे. जे वस्त्र, जे कापड भगवंताच्या अंगावर येतं, जे वस्त्र भगवंताला परिधान केलं जातं ते वस्त्र सुद्धा भाग्यवान आहे. नाहीतर वस्त्र महाराज सगळेच वस्त्र भाग्यवान नाहीये. काही वस्त्र बिचारे एवढे आगे आभागी आहेत, एवढे आभागी आहेत, गटारात लोळतात वस्त्र. किती आभागी आहे त्या वस्त्राचं, किती पाप म्हणावं. काही वस्त्र भगवंताच्या अंगावरती, त्या बासरीवरती जाण्याचं कारणच काय म्हणजे ही बासरी किती पुण्यवान आहे, किती भाग्यवान आहे, नित्य भगवंताबरोबर राहते. आणि एक सांगू, ही बासरी जी होती ना, ही काय दुसरी तिसरी कोणी नव्हती. ही बासरी म्हणजे माझे सगळ्या सर्वात जवळचे भगवान श्रीकृष्णाचे कोण होते? हे भगवान शंकरच बासरी रूपामध्ये होते. भगवान श्रीकृष्णाची बासरी म्हणजे महादेव. आणि ती गोड यामुळे वाजत होती, ती मधुर यामुळे वाजत होती, कारण ती साक्षात महादेव होती म्हणून. महादेव कसा आहे? गोड देव आहे. म्हणून महादेवाचं वर्णन करत असताना कर्पूर गौरम करुणावतारम. महाराज, सगळ्यांच्या डोक्यात गैरसमज महादेवाविषयी की महादेव काळा आहे. महादेव काळा नाहीये, गौर वर्ण आहे महादेवाचा. आपण पार्ट जरी बनवले ना तर महादेवाला आपण काळच बनवतो. माझ्या महादेवाचा वर्ण, माझ्या महादेवाचा कलर कापुरासारखा आहे. कापूर काळा आहे का? परंतु आपल्याकडे सगळ्यांकडे प्रथाच पडलेली. महादेव म्हटले की काळा. पार्ट बनवताना सुद्धा आमचे पार्ट बनवलेले म्हणतात, महाराज सावळी मुलगी सांगा एखादी, सावळा मुलगा सांगा, ज्याला महादेव बनवायचा तो सावळा पाहिजे आणि पार्वती गोरी पाहिजे. पार्वतीपेक्षा गोरे माझे महादेव आहेत, रामापेक्षाही गोरे, कृष्णापेक्षाही गोरे माझे महादेव आहेत. म्हणून ज्यावेळी महादेवाकडे जातात त्यावेळी महादेवाला जर अतिप्रिय काय असेल तर म्हणले अगोदर महादेवासारखा परिवार करा. महादेवाच्या परिवारामध्ये जसं प्रेम आहे तसं प्रेम अगोदर तुमच्या घरामध्ये असलं पाहिजे. आणि मला महाराज कथा आणखी दोन चार ऐकू, परंतु एवढं नाही होणार. घरात प्रेम नाही होणार. आणि जोपर्यंत घरामध्ये प्रेम नाही तोपर्यंत महादेवाची पूर्ण कृपा नाहीये. महादेवाला जे अर्पण करतात त्याचं फळ महादेव नक्की देतील.